नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी अकील खान यांची रिपोर्ट. नांदुऱ्यात भगवा लव ट्रम्पची शिकार ठरली अल्पसंख्याक गरीब घरातील तरुणी. लग्नाचे आमिष देऊन अत्याचार, समाजात संतापाची लाट. काल दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी नांदुरा शहरात प्रेम या नावाखाली घडलेल्या एक भयानक प्रकरणाने शहर हादरले आहे. एका अल्पसंख्याक समाजातील गरीब घरातील तरुणीला प्रेमसंबंधांच्या आमिषाने फसवून तिच्यावर अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणात दोघांविरुद्ध शेगाव शहर पोलिसांनी नवीन गुन्हेगारी कायदा BNS 2023 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. प्रकरणाचा तपशील. फिर्यादी अल्पसंख्याक गरीब परिवाराची मुलगी, वय 28 वर्षे, व्यवसाय घरकाम, राहणार आठवडी बाजार, माळीपुरा, नांदुरा यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी संदीप गणेश राखोंडे आणि त्याचा भाऊ मोहन गणेश राखोंडे, दोघेही राहणार सिंधी कॉलनी, नांदुरा यांनी तिच्याशी प्रेमसंबंध प्रस्थापित करून लग्नाचे आमिष दाखवले. संदीप राखोंडे याने तिच्यावर शेगाव येथील गोपाल गेस्ट हाऊस तसेच बुलढाणा रोडवरील मलकापूर शिवारातील शेतात अनेक वेळा शारीरिक संबंध प्रस्थापित केले. या संबंधातून पीडिता 6 महिन्यांची गर्भवती झाली. जेव्हा तिने ही बाब आरोपीच्या भावाला सांगितली, तेव्हा त्याने तिला उलट धमकी दिली, "तुझ्याकडून जे होतं ते कर, आमचा काही कोणी करू शकत नाही." गुन्हा दाखल. या प्रकरणी कायमी अप्र 567/2025 असा गुन्हा कलम 3, 5, 64, 1, 64, 2 M 69 BNS 2023 अन्वये दाखल करण्यात आला आहे. घटना दिनांक 3 मे ते 7 मे 2025 दरम्यान घडली असून 26 ऑक्टोबर 2025 रोजी पहाटेचे 5 वाजून 27 मिनिटे वाजता शेगाव शहर पोलीस ठाण्यात नोंदविण्यात आली. गुन्हा दाखल करण्याची कारवाई नापोका निलेश गाडगे, बक्कल नंबर 2188 यांनी केली असून तपासाची जबाबदारी उपनिरीक्षक संदीप बारंगे, मो. 8805891164 यांच्याकडे आहे. भगवा लव ट्रम्प आणि मौन समाज या घटनेनंतर शहरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांमध्ये चर्चेचा विषय असा, लव जिहाद या नावाखाली आवाज उठवणारे, आंदोलन करणारे, धर्माच्या नावावर प्रेमावर राजकारण करणारे लोक आता गप्प का आहेत? शेगावात घडलेल्या या प्रकरणात लव जिहाद नाही, तर भगवा लव ट्रम्पचे भयावह रूप दिसले आहे, अशी चर्चा सुरू आहे.
प्रेमाच्या नावाखाली फसवणूक करून अल्पसंख्याक गरीब घरातील मुलगीच या खेळाची बळी ठरली. पण दुर्दैव असे की या पीडितेच्या पाठीशी कोणीही नाही, ना समाजाचे ठेके घेणारे, ना तथाकथित धर्मसंरक्षक, ना महिला हक्कांसाठी लढणारे गट. दुटप्पी समाजाची लाजिरवाणी शांतता. लव जिहादचा गजर करणारे जेव्हा अशा घटनांवर मौन बाळगतात, तेव्हा प्रश्न निर्माण होतो, धर्म बघूनच न्याय द्यायचा का? अल्पसंख्याक समाजातील मुलगी फसवली गेली, गर्भवती झाली आणि तिला न्याय मिळवून देण्यासाठी कोणीही उभं नाही, हीच समाजाची खरी शोकांतिका आहे. लोक आता स्पष्टपणे म्हणू लागले आहेत, लव जिहादचे नारे देणारे आता भगवा लव ट्रम्प चालवतात आणि जेव्हा अल्पसंख्याक समाजाची मुलगी अन्यायाची बळी ठरते, तेव्हा सगळे गप्प बसतात. पुढील तपास सुरू. या प्रकरणाचा तपास सुरू असून पीडितेचे वैद्यकीय परीक्षण व पुरावे संकलित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आरोपींच्या अटकेबाबत अधिकृत माहिती अद्याप पोलिसांनी दिलेली नाही. दरम्यान, नागरिकांनी या प्रकरणात कठोर कारवाईची मागणी केली असून शेगाव व नांदुरा परिसरात न्याय मिळावा या मागणीने वातावरण तापले आहे.